नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं I टीचा शेतकरी या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण कृषी महोत्सवमध्ये भेटणार आहोत तालुका कृषी अधिकारी, तालुका वैजापूर अ, येथील अ, आपले कृषी अधीक्षक आहेत अ, आणि त्यांची सर्व टीम आहे. यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत ड्रॅगन फ्रूट फळबाग लागवड या योजनेबद्दल, शेततळे या योजनेबद्दल, शेततळ्याचं अस्तरीकरण आणि त्यानंतर कांदा चाळ, शेडनेट वगैरे या सर्व योजनेबद्दल, ज्या योजना आपल्याला माहीत असून आपण त्याचा फायदा घेत नाही. शेतकरी मित्रांना बऱ्याचशा योजनांबद्दल माहिती नाही किंवा त्यांना अवेअरनेस नाही. तर आपल्याकडे आज स्वतः महाराष्ट्र शासनाची टीम जी कृषी अधिकारी म्हणून अ, कार्यरत आहे वैजापूर तालुक्यामध्ये, हे आपल्याकडे अधिकारी आहे, त्याचे वरिष्ठ अधिकारी आहे, हे सर्व आपल्याला माहिती देणार आहे. तर अ, आपण एक एक योजनेबद्दल आपण त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेऊया. तर नमस्कार सर, अ, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
तर आपण अ, जे फळबाग लागवडमध्ये ड्रॅगन फ्रूट असो किंवा अ, इतर फळबागांच्या लागवडी असो, जसं की स्वर्गीय भाऊसाहेब कोनकर योजना जी आहे फळबाग लागवड, सोळा पद्धतीच्या फळबागांसाठी अनुदान जे भेटतं याबद्दल अ, आम्हाला शेतकऱ्या मित्रांना सविस्तर माहिती द्यावी. त्यानंतर अ, एक दुष्काळी परिस्थितीमध्ये जे शेतकरी शेतकरी तळे तळे वगैरे शेततळे बनवू इच्छितात अशांसाठी आपण माहिती द्यावी. आणि कांदा चाळ वगैरे आपण अ, जे शेतकऱ्यांना काहींना माहिती आहे, काहींना सविस्तर माहिती नाही, त्याबद्दल माहिती द्यावी. तर एक एक करून आपण पूर्ण योजनेची जर माहिती दिली तर या चॅनल मार्फत शेतकऱ्यांना अ, त्याचे ऍप्लिकेशन वगैरे करता येईल, का कुठे ऍप्लिकेशन करायचे काय, हे सर्व सर्व पद्धतीची माहिती द्या. किती टक्के शासन subcidy देतं, ते subcidy किती दिवसानंतर येते, subcidy साठी पात्रता काय, हे सर्व माहिती आपण दिली तर अ, छान होईल.
नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. अ, या ठिकाणी अ, आपल्या कृषी प्रदर्शनामध्ये कृषी विभाग वैजापूर तर्फे अ, या ठिकाणी अ, आपला कृषी विभागाचा स्टॉल कृषी महोत्सवामध्ये लावण्यात आलेला आहे आणि आपल्या तालुक्यामध्ये कृषी विभागाच्या विविध योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी लाभ घेतलेला आहे त्या सर्व शेतकऱ्यांचे या ठिकाणी लाईव्ह सॅम्पल पण अ, ठेवण्यात आलेले आहे. अ, त्यासोबतच या ठिकाणी आपण कीड आणि रोगाच्या मार्गदर्शनाबाबतचे काही लिफलेट ठेवलेले आहेत. गुलाबी आपल्याकडे कपाशीचं जास्त क्षेत्र आहे, गुलाबी बोंडअळी व्यवस्थापनाबाबत माहितीचं बॅनर लावलेला आहे. मक्यावरील लष्करी अळीचा बॅनर लावलेला आहे. तसेच आपल्याकडे कपाशीमध्ये अ, फवारणी करत असताना जेव्हा कपाशी जास्त वाढते त्यावेळेस कीटकनाशके फवारताना आपण काय काळजी घेतली पाहिजे त्याविषयी सुद्धा शेतकऱ्या बांधवांना या ठिकाणी अ, काय काळजी घ्यावी याविषयी माहिती ठेवलेली आहे. अ, सोबतच आपल्या ज्या कृषी विभागाअंतर्गत तालुक्यामध्ये किंवा अ, अ, पूर्ण राज्यामध्ये ज्या योजना राबवल्या जातात, पर्टिक्युलर आपल्या या तालुक्यामध्ये ज्या हायलाइटेड योजना आहेत त्याविषयी आम्ही अ, थोडे या ठिकाणी अ, माहिती ठेवलेली आहे आणि जसे जसे शेतकरी आपल्याला विचारतात त्यानुसार आपण या ठिकाणी माहिती देत राहतो. तर अ, भाऊ म्हटले की आपल्याकडे फळबाग लागवड योजनेबद्दल आपण थोडीशी माहिती द्या. तर आता हा पावसाळा सुरू आहे, फळबाग लागवडीचा हा अत्यंत योग्य असा कालावधी आहे. त्यामुळे कृषी विभागातर्फे अ, तीन पद्धतीने म्हणजे तीन वेगवेगळ्या योजनांमध्ये आपल्याला फळबाग लागवड देता येते. पहिली अ, पहिली जी योजना आहे अ, महात्मा गांधी रोजगार हमी योजना, म्हणजे एम आर ई जी एस अंतर्गत सुद्धा आपण फळबाग लागवडीचा लाभ देऊ शकतो. त्यामध्ये दोन हेक्टर पर्यंत आपण अ, अ, लहान सीमांत जे शेतकरी आहेत, स्मॉल मार्जिनल आणि एस सी एस टी जे शेतकरी आहेत त्यांना आपण अ, ग्रामपंचायतीमध्ये आपल्या अ, जे अ, ग्रामसभा होते त्या ग्रामसभेमध्ये त्यांनी मागणी करून आपल्याला अ, त्यांच्या ठरावानुसार आपल्याकडे अ, ते मागणी करू शकतात. अ, तर विविध पिके असतील त्याच्यामध्ये पेरू आहे, डाळिंब आहे, आंबा आहे, सीताफळ आहे, मोसंबी आहे, अशा प्रकारचे पिकं अ, ते लागवड करू शकतात. तर ती अ, योजना अत्यंत चांगली आहे आणि अ, शक्यतो बरेच शेतकऱ्यांना हे माहित नसतं की आपण ग्रामपंचायतीमधून अर्ज करून कृषी विभागाकडून अ, पंचायत समितीकडून फळबाग लागवड अ, योजनेचा आपण अ, लाभ घेतला पाहिजे. तर आपल्या वैजापूरमध्ये एम आर जी एस अंतर्गत सुद्धा चांगलं काम होतं, दरवर्षी चांगलं काम होतं. तर बरेच शेतकरी आपल्याकडे अर्ज करत असतात, त्यानुसार एस्टिमेट वगैरे तयार करून पुढची प्रक्रिया आपण करत असतो आणि प्रत्यक्ष बुकिंग करून लागवड करून शेतकऱ्यांकडून घेत असतो. अ, दुसरी एक योजना आहे अ, स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना. यामध्ये सोळा विविध प्रकारचे फळ फळपिके आहेत. म्हणजे महाराष्ट्रातील एकूण अ, परिस्थितीचा अंदाज करून अ, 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 वेगवेगळे पिकं घेण्यात आलेले आहेत. आपल्याकडे आपल्याकडे प्रामुख्याने मोसंबी, डाळिंब, पेरू, सीताफळ, अ, आंबा अशा प्रकारचे अ, मागणी जास्त असते. अ, तर यासाठी आपल्याला अ, महाडीबीटी जी जी शेतकऱ्यांसाठी साईट सुरू केलेली आहे आपल्या सरकारमध्ये, तर त्यावरती आपल्याला अ, तुम्ही पाहिलं असेल की आपण बॅनरवरती सुद्धा संकेतस्थळाचं नाव लिहिलेलं आहे की त्या ठिकाणी आपण ऑनलाईन अर्ज करू शकतो. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर या वर्षीपासून थोडासा बदल केलेला आहे की फर्स्ट कम फर्स्ट, म्हणजे प्रथम येणाऱ्याला प्राधान्य या पद्धतीने सोडत निघून अ, शेतकऱ्यांची निवड होते आणि शेतकऱ्यांची निवड झाल्यानंतर पुढची प्रक्रिया आपण एक दोन ते चार दिवसामध्ये कागदपत्र ल- शेतकऱ्यांकडून अपलोड करून घेऊन, मंजुरी घेऊन, त्यांना किती लागवड करायची त्या अंदाजपत्रकाला मंजुरी घेऊन रोपं बुकिंग करायला लावतो आणि लागवड करतो. अ, यामध्ये एक गोष्ट आहे की अ, अ, म्हणजे एम आर ई जी एस अंतर्गत फळबाग लागवड असेल किंवा भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड असेल, यामध्ये पहिलं वर्ष, दुसरं वर्ष आणि तिसरं वर्ष अशा विभागून अनुदान दिलं जातं. अ, तर इथे फुंड- अ, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेमध्ये सुद्धा तसंच आहे. अ, तिसरं एक अ, आपल्याकडे अलीकडेच जी योजना आलेली आहे गेल्या दोन वर्षामध्ये, तर ती म्हणजे आपल्या परिसरामध्ये म्हणजे पैठणचा भाग काही असेल त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ड्रॅगन फ्रूट लावलं गेलं. मग त्याचा पूर्ण प्रसार आपल्या इतर तालुक्यांमध्ये अ, छत्रपती संभाजीनगरच्या नऊ तालुक्यामध्ये प्रायोगिक तत्वावरती व्हायला लागला. तर अ, अ, त्यानुसार मग ड्रॅगन फ्रूटचं अ, वेगळी शासन निर्णय काढून मार्गदर्शक सूचना काढण्यात आल्या. तर ड्रॅगन फ्रूट हेक्टरी अ, खर्च जो आहे तो जास्त आहे, अ, मात्र जास्त जरी असला तरी त्याला सहा पॉईंट पंच्याहत्तर लक्ष एवढा हेक्टरी खर्च आहे. मात्र त्याला त्याच प्रमाणामध्ये दोन लाख सत्तर हजारापर्यंत शेतकऱ्याला अनुदान भेटतं. त्याचं पूर्ण तांत्रिक मार्गदर्शन कृषी विभाग त्यांना करतं. त्याला पोल करावे लागतात, एका पोलवरती चार चार अ, रोपाची लागवड करावी लागते. अशा पद्धतीने आपले खाली क्षेत्रीय पातळीचे सर्व लोक लागवडीच्या वेळेस मार्गदर्शन करतात. रोपवाटिका कुठे आहेत, आता इथे आपण जे ठेवलेले आहे, हा स्व- शेतकरी स्वतः लागवड करून त्याने रोपवाटिका सुद्धा डेव्हलप केलेली आहे. अ, श्रीकांत सामसे नावाचे आपले वैजापूरचे गाडे पिंपळगावचे शेतकरी आहेत. अ, तर त्यांनी येलो व्हरायटी आणि रेड व्हरायटी दोन्ही डेव्हलप केलेले आहेत. अशा पद्धतीने फळबाग लागवडीमध्ये अ, आपल्याकडे लाभ भेटतो कृषी विभागातर्फे. अ, दुसरी आपली सगळ्यात मोठी जी योजना चालती ती म्हणजे आपण इकडे पाहू शकतो एकात्मिक फलोत्पादन अभियान. एकात्मिक फलोत्पादन अभियानामध्ये यावर्षी अ, आपण हे मुद्दाम ठेवलं कारण यावर्षी बरेचसे बदल झालेले आहे अ, आणि काही आयटम पण त्याच्यामध्ये अ, जास्त अनुदानाने वाढवण्यात आलेले आहेत. अ, तर त्यामध्ये सर्व ह्या पट्ट्यामध्ये जो आहे म्हणजे आपला जो पट्टा आहे गंगापूर वैजापूरचा, ज्या पट्ट्यामध्ये अ, जो आवडीचा विषय म्हणजे कांदा लागवड खूप जास्त प्रमाणात होते. तर कांदाचा हा विषय खूप आवडीचा असल्यामुळे अ, इथे खूप शेतकरी अर्ज करत असतात, बऱ्याच जणांना त्या ठिकाणी लाभही भेटत असतो. अ, तर ह्या वर्षी मागच्या वर्षी जसं एम I D H मध्ये एकात्मिक फलोत्पादन अभियानामध्ये पंच्याहत्तर हजार अनुदान होते, अ, तर ह्या वेळेस मात्र अनुदानामध्ये वाढ करण्यात आली, म्हणजे सत्याऐंशी हजार पाचशे अनुदान होतं, यावेळेस अनुदानामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. ती दहा हजार रुपये अ, अ, म्हणजे आर्थिक मापदंड म्हणजे एक लाख पंचवीस हजार रुपये अ, इतपत पंचवीस मेट्रिक टनापर्यंत आपण त्यांना लाभ देऊ शकतो, कारण पंचवीस मेट्रिक टनाचीच आपल्याकडे जास्त मागणी असते. अ, आणि आर्थिक मा- मापदंड जो आहे तो दहा हजार रुपये प्रति मेट्रिक टन अशा पद्धतीने आहे. तर त्या ज्या बोग्या असतात तर त्या बोग्याच्या हिशोबामध्ये आपण ते कॅल्क्युलेट करतो, एक सिंगल बोगी आहे का डबल बोगी आहे का त्या पद्धतीने. अ, दुसरा एक भाग जो आहे अ, ह्याच योजनेमध्ये की शेडनेट हाऊस. अ, तर शेडनेट हाऊस मध्ये आपण बघितलेलं आहे अ, की ज्या शेतकऱ्याने आता इथे आपले शेडनेट हाऊसचे दोन प्रॉडक्ट ठेवलेले आहेत, एक ढोबळी मिरची आहे, इथे वांगा एक ठेवलेलं आहे, तिकडे पलीकडे ढोबळी मिरची आहे. तर हे शेडनेटचेच आलेले प्रोडक्ट आहे, त्यामुळे आजूबाजूच्या शेतकऱ्याचं पाहून शेडनेटमध्ये सुद्धा लोकांची चांगल्या प्रकारे मागणी असते. अ, यावेळेस जे बदल झालेले आहे शेडनेटचे, तर आर्थिक मापदंड अ, मागच्या वेळेस सातशे दहा होते, यावेळेस सातशे पन्नास प्रति चौरस मीटर या पद्धतीने आलेले आहे. पाच गुंठ्यापासून आपण शेडनेट करू शकतो, पाच गुंठे, दहा गुंठे, वीस गुंठे अशा पद्धतीने आपण अ, शेतकरी त्याच्या त्याच्या शे- सोयीनुसार करू शकतो. त्याची कॉस्ट जरी खूप असली म्हणजे पाच गुंठ्यासाठी तीन लाख पंचावन्न हजार रुपये खर्च जरी लागत असला तरी त्याच्या अगेन्स्टमध्ये एक लाख सत्याहत्तर हजार अनुदान आहे. दहा गुंठ्यासाठी सात लाख सोळा हजार रुपये जरी खर्च असला तरी तीन लाख अठ्ठावन्न हजार रुपयापर्यंत अनुदान आहे.
अशा पद्धतीने अ, आपण हे करू शकतो. आणि दोन भाग आहे त्याच्यामध्ये, एक सव्वा तीन मीटरचं, चार मीटरचं. शेतकऱ्याच्या परिस्थितीनुसार शेतकरी निर्णय घेऊ शकतात, तर यामध्ये सुद्धा शेतकरी लाभ घेऊ शकतात. अ, दुसरं एक आहे अ, एकात्मिक फलोत्पादन अभियानामध्ये सामूहिक शेततळे. अ, तर सामूहिक शेततळ्याची जरी मर्यादा असली तरी पण अ, प्रत्येक ठिकाणी जिथे आवश्यक आहे तिथे त्याचा लकी ड्रॉ मध्ये नंबर लागत असतो. अ, सामूहिक शेततळ्यात एक गोष्ट आहे की आपली जी रेग्युलर मुख्यमंत्री सूक्ष्म सिंचन योजना आहे शेततळ्याची, अ, तर अ, त्यामध्ये तीस बाय तीस हे मॅक्झिमम हे आहे आकारमान. पण सामूहिक शेततळ्यामध्ये चौतीस बाय चौतीस बाय चार पॉईंट सात चौरस मीटरचं मॅक्झिमम आकारमान आपण म्हणजे मोठं शेततळ आपण करू शकतो, शेतकरी जर मोठा असेल तर. म्हणजे अ, त्याची पाणी वा- अ, साठवणूक क्षमता सुद्धा जास्त असते, तर त्याला सुद्धा जवळजवळ तीन लाख लाख रुपयापर्यंत अनुदान आहे. म्हणजे आणि तीस बाय तीस बाय चार अ, चौरस मीटरचा जर नंबर शेतकऱ्याच्या सोडतीमध्ये नंबर लागला तर त्याला दोन लाख दहा हजारापर्यंत अनुदान आहे असं. अ, तर त्याच्यामध्ये आकारमानानुसार subcidy बदलत जाते, अशी ती सामूहिक शेततळ्याची योजना आहे. अ, दुसरं अ, ह्या व्यतिरिक्त म्हणजे सामूहिक शेततळ्यामध्ये खोदकाम आणि त्याच्यावरती कागद टाकणे, अस्तरीकरण हे दोन्ही पण घटक कव्हर केलेले आहे त्याच्यामध्ये. म्हणजे दोन्ही पण, हा दोन्ही पण घटक आणि फेन्सिंग पण कव्हर केलेली आहे. म्हणजे जनावर वगैरे जाऊ नये म्हणून अशी फेन्सिंग पण कव्हर केली, अशी तीन आयटम कव्हर केलेली आहेत. अ, अशी ती श- सामूहिक शेततळे योजना आहे एम I D च्या अंतर्गत. एम I D च्या अंतर्गत आणखी एक आपल्याकडे योजना चालते ती म्हणजे अ, शेततळे अस्तरीकरण. शेततळे अस्तरीकरण काही शेतकरी काय करतात, पाणी जेव्हा येतं त्यावेळेस अ, खोदकाम करून ठेवतात, कधी कधी योजना कार्यान्वित नसते, मग नंतर मग कागद टाकायच्या वेळेस मग त्यांना वाटतं की आपण कागद टाकला पाहिजे, मग त्यासाठी सामूहिक शेततळे योजना खूप, अस्तरीकरण योजना खूप चांगली आहे. अ, मग ते अ, आपले शेतकरी ऑनलाईन मध्ये अ, आपले सरकारवरती महाडीबीटी पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करतात. अ, शेततळे अस्तरीकरणाचा तीस बाय तीस बाय मॅक्झिमम तीन अ, चौरस मीटरचा आकारमान आहे आणि पंच्याहत्तर हजार जास्तीत जास्त अनुदान त्या योजनेला आहे. तर ते कमीत कमी आपण पंधरा बाय पंधरा बाय तीन अ, चौरस मीटर पण करू शकतो, कारण शे- काही शेतकऱ्यांचं शेत छोटंही असू शकतं, क्षेत्र कमी असेल त्यानुसार शेतकरी काम करतात, ऑनलाईन करतात. अ, दुसरी एक अ, आपल्याकडे जी योजना चालते एम I D H मध्ये ती म्हणजे प्लास्टिक मल्चिंग. आता यावेळेस जरा थोडेसे मापदंड मागच्या वेळेस सोळा हजार रुपये प्रति हेक्टर होते, यावेळेस आणखी थोडेसे वाढवलेले आहेत. म्हणजे आपण जे ओपन कंडिशन मध्ये बाहेर शेतामध्ये बेड टाकून जो भाजीपाला करतो त्याला ड्रीप ड्रीप करून आपण प्लास्टिक मल्चिंगचा जो कागद लावतो अ, त्याला प्लास्टिक मल्चिंगचा आपण घटक म्हणतो. मागच्या वेळेस सोळा हजार रुपये प्रति हेक्टरी होती, यावेळेस अ, आर्थिक मापदंड चाळीस हजार रुपये प्रति अ, हेक्टरी करण्यात, म्हणजे अनुदान वीस हजार रुपये म्हणजे वाढलेले आहे यावेळेस अनुदान चांगल्या प्रकारे वाढले.
आता मी तिथे एक शंका विचारतो मी तुम्हाला की अं, ज्यावेळेस मल्चिंग करायचं त्यावेळेस काही कंडिशन आहे का, पंचवीस बाय पंचवीस करा, तीस?
हा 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 तर त्यामध्ये आपल्याकडे काय असतं, अ, फळबाग करतोय आपण अ, का भाजीपाला करतोय, ह्याच्यावरती ते मायक्रॉन ठरलेलं असतं. जर आपण भाजीपाला करत असेल तर तीस मायक्रॉनचं आहे आणि जर इतर पिके इतर पिके करत असेल तर आपलं मायक्रॉन वाढतं, कारण मग आपला जो कागद असतो तो कागद आपला त्या पद्धतीने वापरावा लागतो. पण तीस मायक्रॉन आपण वापरला पाहिजे.
आपण जे टोमॅटो शेतकरी आहे ते किंवा टरबूज खरबूज शेतकरी आहे त्यांनी त्यांना पण subcidy भेटेल, त्यांनी अप्लाय करावा.
हो, ते तीस मायक्रॉन पर्यंत चालू शकतो. हो हो नक्कीच.
अगोदर आपण खर्च करून मल्चिंग आथरण वगैरे घ्यायचं, त्याच्यानंतर मग subcidy.
हो, आपण अ, मुळात कसं आहे की महाडीबीटी जशी सुरू झालेली आहे, आपल्याला पुढे कोणती घटक राबवायचा आहे त्याचा आपण ऑनलाईन ऍप्लिकेशन करून ठेवलं पाहिजे. म्हणजे शेतकऱ्याने जर आपण अगोदरच जर नियोजन करून ठेवलं तर जेव्हा लकी ड्रॉ मध्ये फर्स्ट कम फर्स्ट जे आलेलं आहे ना, ज्यावेळेस लकी ड्रॉ निघतो त्यावेळेस आपला नंबर लागायचे जास्त चान्सेस राहतात, अ, असं राहतं. आणि त्याच्यामध्ये दुसरं महिला लाभार्थी जर असेल, महिलांना तीस टक्के लकी ड्रॉ मध्ये सवलत आहे असं आहे. एस सी एस टी ला सवलत आहे, अशा अशा पद्धतीने लकी ड्रॉ. आणि ओपन जरी असेल तर महिलांमधून सुद्धा त्यांना अ, क्षेत्रावरती ऑनलाईन करू शकतो असं आहे. अ, ह्याच्यात प्लास्टिक मल्चिंग मध्ये एक बदल यावर्षी म्हणजे जो झालेला आहे की पहिलं कसं ओपन कंडिशन ओपन मार्केटमधून कोणताही पेपर आपण जरी टाकला तरी त्याला अनुदानास पात्र होता. आता तसं नाही केलेलं की आता आपले जे अ, फलोत्पादन मंडळ आहे त्यांनी अप्रूव्ह केलेले जे चार पाच डीलर आहे, कारण त्याची सगळी चेकिंग करून घेण्यात आलेली. म्हणजे काय होतं की तो जो कागद आहे शेतकऱ्याला पूर्ण सीझन पर्यंत राहिला पाहिजे, नंतरही आणखी त्याचा एखादा जर अ, पीक निघलं तर तेही आपल्याला हे झालं पाहिजे. म्हणजे थोडक्यात इथं फसवणूक टाळण्यासाठी अ, त्याची टेस्टिंग करून अ, जे अप्रूव्ड लिस्टमध्ये जे आपले पेपर्स आहेत तेच आपण शेतकऱ्यांनी प्रेफर करावे प्लास्टिक मल्चिंग मध्ये. अ, दुसरा एक आपल्याकडे जो अ, अ, घटक चालतो लोकांची आता अलीकडे फळबाग जे करतात किंवा अ, भाजीपाला करतात, पॅक हाऊस हा एक घटक एम I D H मध्ये डिमांडेबल आहे आपल्या एरियामध्ये पॅक हाऊस. तर ते पॅक हाऊस मध्ये कसं असतं, अ, खूप कमी लकी ड्रॉ होतो पण अ, खूप चांगली योजना आहे. म्हणजे त्यामध्ये कुलिंग चेंबर असतं, अ, आपलं जसं फार्म हाऊस असतं त्या पद्धती प्रमाणात बदल केलेले आहे. अ, मागच्या वेळेस आपण बघितलं साईज जरी नऊ बाय सहा मीटर जरी असली तरी अनुदान हे फक्त दोनच लाख रुपये होतं. पण ह्या वेळेस अ, खूप मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये फंडिंग असल्यामुळे अ, एकात्मिक अ, जे पॅक हाऊस आहे त्यामध्ये जवळजवळ एक कोटी साठ लाखापर्यंत शेतकरी खर्च करू शकतात, शेतकरी कंपनी खर्च करू शकते. अ, आणि अनुदान त्याचं पस्तीस टक्के म्हणजे जवळजवळ छप्पन्न लाखापर्यंत अनुदान आहे. अशा पद्धतीने अनुदान आहे. आणि दुसरं जे फार्मजेट पॅक हाऊस आहेत पंचवीस लाखापर्यंत मर्यादा आहे, साडेबारा लाखापर्यंत अनुदान आहे. म्हणजे ह्यावेळेस खूप हे आहे. म्हणजे मर्यादा मर्यादित जरी लकी ड्रॉ निघाला तरी त्या पूर्ण परिसरामध्ये जो भाजीपाला आहे तो त्या ठिकाणी व्यवस्थित त्या त्या टायमिंगमध्ये त्या कुलिंग चेंबरमध्ये ठेवता येईल, मार्केटमध्ये जायच्या अगोदर अ, ते तेवढी व्यवस्था होईल. या पद्धतीने पॅक हाऊस यावेळेस सुरू करण्यात आलेले आहे. अ, दुसरं हे एकात्मिक फलोत्पादन अभियानाअंतर्गत अ, काही आहेत अ, बाबी, यामध्ये अनेक बाबी आहेत, खूप मोठी योजना आहे, पण त्या योजना म्हणजे त्या ज्या बाबी आहेत त्या खूप अ, म्हणजे कमी प्रमाणामध्ये राबवल्या जातात.
अ, तर अशी एकात्मिक फलोत्पादन अभियान आहे. दुसरं आपल्याकडे ज्या महाडीबीटी अंतर्गत ज्या योजना चालतात त्यामध्ये या कृषी यांत्रिकरण ही एक खूप महत्वाची योजना आहे. आता कृषी यांत्रिकरण एक तीन चार घटकामधून दिले जाते. एक राज्य पुरस्कृत अ, कृषी यांत्रिकरण अभियान आणि अ, केंद्र सरकारचं कृषी उपअभियान, कृषी यांत्रिकरण उपअभियान असं. अ, तर स्टेटची योजना आणि सबमिशन योजना यांच्या गाईडलाईन ह्या वेळेस अ, जवळ म्हणजे सारख्याच ठेवलेल्या आहेत. म्हणजे मागच्या वेळेस अ, वेगवेगळ्या गाईडलाईन मार्गदर्शक सूचना असायच्या, यावेळेस अ, सूचना मार्गदर्शक सूचना अ, सारख्या ठेवलेल्या आहेत. अनुदानाचे सुद्धा त्या पद्धतीने आहे. त्यामध्ये ट्रॅक्टर पासून तुम्ही हार्वेस्टर मशीन, मोठ्यातले मोठे हार्वेस्टर मशीन असेल, थ्रेशिंग मशीन्स असतील, चाप कटर असतील, रोटावेटर असतील, पलटी नांगर असतील, अ, त्याच्यानंतर तुमचे अ, अ, इतरही काही अवजार असतील, शेतीतले पॉवर स्प्रेयर असतील, पेरणी यंत्र वेगवेगळ्या प्रकारचे, फाईव्ह टानचं पेरणी यंत्र असेल, सात टाईनचं, नऊ टाईनचं, अकरा टाईनचं, असे वेगवेगळे पेरणी यंत्र, म्हणजे शेतकऱ्याच्या गरजेनुसार. रोटावेटर सुद्धा तसाच आहे, पाच फुटाच्या आतला रोटावेटर, पाच फुटाचा, साडेपाच फुटाचा, सहा फुटाचा, अशा पद्धतीने ट्रॅक्टर व इतर अवजारे अ, या योजनेमध्ये शेतकरी ऑनलाईन करतात. त्यांचा सोडतीद्वारे नंबर लागतो आणि मग त्यांनी कागदपत्र अ, सात दिवसाच्या आतमध्ये अपलोड करायचे असतात. नाही झालं तर तीन दिवस त्यांना वाढून दिलेले असतात, म्हणजे जेणेकरून तीन दिवस लॅप्स व्हायला नको, अर्ज रद्द व्हायला नको. अशा पद्धतीने कागदपत्र अपलोड करून पूर्वसंमती देऊन पुढची पूर्ण खरेदीची प्रक्रिया करून अनुदानाला पाठवलं जातं. अशा यांत्रिक कृषी यांत्रिकरण योजना आहे. तसंच एकात्मिक फलोत्पादन अभियानामध्ये मध्ये सुद्धा कृषी यांत्रिकरण योजना आहे. फक्त या ठिकाणी इतर अवजारांमध्ये अ, समावेश केलेला नाहीये. इथे फक्त ट्रॅक्टर, पॉवर टिलर म्हणजे पॉवर टिलर केलेला आहे, म्हणजे एम I D H मध्ये. अ, तर ट्रॅक्टरचं सुद्धा यावेळेस अनुदान वाढवलेलं आहे तिकडे. अ, दुसरं आपल्याकडे जी चांगली आणि जास्त प्रमाणात चालती योजना अ, ती आरक्यू अंतर्गत अ, अ, आपली अ, ही मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजना म्हणजे अ, ठिबक आणि स्प्रिंकलर. तर ठिबक आणि स्प्रिंकलरची अ, लोकांची मागणी असते. ज्याच्याकडे फळबाग नवीन लागवड करतात ते ठिबकला मागणी राहते, त्यानुसार शेतकरी अर्ज करू शकतात. अ, काही ठिकाणी बरेच शेतकरी आता स्प्रिंकलरही वापरायला लागलेले आहे. म्हणजे सुरुवातीचा संरक्षित पाणी देण्यासाठी स्प्रिंकलरचा चांगला वापर होतो. म्हणजे पावसाचा जर खंड पडला आणि पाणी जर उपलब्ध असेल तर स्प्रिंकलरचा खूप चांगल्या प्रकारे वापर होतो. आणि स्प्रिंकलरने मक्यासारख्या पिकामध्ये अ, लष्करी अळीचा सुद्धा प्रादुर्भाव कमी होतो पोंग्यामध्ये पाणी राहिल्यामुळे. असे अ, अशी आपली ती योजना चालते. त्याचे सुद्धा कॉस्ट नॉर्म प्रत्येक एरियानुसार, आयटमनुसार बदल बदलतात. अ, त्याच्यातही बरेच बदल झालेले आहे. अ, दुसरं एक आपल्याकडे जे आणखी अ, अ, जास्त प्रकारे चालतं अ, तर ते म्हणजे अ, शेततळे खोदकामाची मुख्यमंत्री अ, शाश्वत कृषी सिंचन योजना, सीएम फार्म पॉन्ड म्हणतो आम्ही त्यांना. अ, तर ती पण अ, नव्याने जे शेतकरी ज्यांना वाटलं की शेजारी पाजारी शेततळे झाले, माझं झालेलं नाहीये, तर ते हे सीएम फार्म पॉन्ड योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करतात आणि त्यांच्या सोडतीद्वारे या ठिकाणी नंबर लागत असतो. तर आता ह्या झाल्या अनुदानाच्या योजना. तर अनुदानाव्यतिरिक्त काही शेतकऱ्यांना प्रोत्साहन म्हणून आपल्याकडे कृषी विभागाच्या मागील तीन चार वर्षापासून पीक स्पर्धा शेतकऱ्यांच्या होतात. समजा खरीपामध्ये आणि रब्बीमध्ये काही महत्वाचे जे मुख्य पीक आहेत त्याच्या आपल्या शेतकऱ्याच्या तालुक्यातल्या प्रत्येक तालुक्याचे अर्ज मागवले जातात. जे जास्त उत्पादन घेतात ते शेतकऱ्याचे, त्यांचे तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर, विभाग पातळीवरती नंबर काढले जातात आणि त्यांना रोख स्वरूपामध्ये बक्षीस ठेवलेलं आहे असं आहे. मग त्यांच्याकडून अर्ज मागवले जातात, त्याची फी तीनशे रुपये आहे. तर अशा पद्धतीने पीक स्पर्धेमध्ये सुद्धा आपल्या शेतकरी सहभाग घेत असतात. वैजापूर तालुक्यामध्ये विभाग स्तरापर्यंत शेतकऱ्यांना पारितोषिक भेटलेलं आहे. दुसरं, अनुदानाव्यतिरिक्त आपल्याकडे शेतकरी अपघात विमा योजना ही खूप महत्वाची आहे. कारण आपण अलीकडे पाहतो की आपण जाणीवपूर्वक हा थोडासा वेगळा ठेवलेला आहे. कारण आपण रोज पाहतो की शेतकरी कुठे ना कुठेतरी शेतकऱ्याच्या कुटुंबातले अपघाती मृत्यू होत राहतात. तर त्यामध्ये वेगवेगळे कारण आहेत. यामध्ये खूप चांगल्या प्रकारे बदल झालेला आहे. पहिल्यांदा फक्त शेतकरीच पात्र होता, आता मागील दोन वर्षापासून शेतकरी कुटुंबातला जो व्यक्ती आहे तो सुद्धा त्यामध्ये पात्र आहे. त्यानंतर आपल्याकडे त्यांनी म्हणजे झाल्यानंतर त्रुटीचा का होईना अर्ज आपल्या एक महिन्याच्या आतमध्ये कार्यालयामध्ये आला पाहिजे. सगळी प्रक्रिया तर झाली पाहिजे. अपघात, मग त्याच्या अपघाताचे वेगवेगळे कारण आहे. रस्ता अपघात, वीज पडून अपघाती, विजेचा धक्का, सर्पदंश, नक्षलवाद्याकडून हत्या, उंचावर पडून मृत्यू, खून वगैरे, दंगल. आणि एक नवीन जो घटक याच्यात ऍड केलेला आहे तो खूप महत्वाचा आहे की बाळंतपणामध्ये प्रसूतीच्या वेळेस जर आपल्या शेतकरी कुटुंबातला जर मृत्यू जर झाला तर त्याला सुद्धा याच्यामध्ये त्या व्यक्तीला सुद्धा कव्हर केलेलं आहे. दोन लाखापर्यंत मृत्यू आणि दोन अवयव जर असेल तर त्याला सगळे पूर्तता केली. आणि तिची कमिटी जी आहे ती तालुका स्तरावरच केलेली आहे. माननीय तहसीलदार साहेब त्यांचे अध्यक्ष असतात. आपले तालुका कृषी अधिकारी पूर्ण प्रक्रिया ती पूर्ण हँडल करतात. पूर्ण यंत्रणांचे म्हणजे आरटीओ साहेब वगैरे सगळे लोक राहतात त्याच्यामध्ये. पूर्ण महिन्याला त्याच्या दर मिटिंगा होतात आणि ज्या ज्या काही फाईल असतात त्या फाईलला मंजुरी घेणे, त्रुटीमध्ये असेल तर त्याचे कागदपत्र मागून त्यांचे लवकरात लवकर निधीची मागणी केली जाते. अशा पद्धतीने आपल्या या कृषी महोत्सवामध्ये आपण येणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांना कृषी विभागातर्फे मार्गदर्शन करणार आहोत.
तर इथे एक मला शंका विचारायची होती मला की बऱ्याचशा शेतकऱ्यांमध्ये असा अं, गैरसमज आहे की बाबा मी ट्रॅक्टरला अप्लाय केलं ट्रॅक्टरच्या योजनेसाठी, परंतु माझा नंबर नाही आला किंवा येतच नाही, मी चार पाच वेळेस अप्लाय केलं. तर हे काय आहे, ज्यावेळेस ट्रॅक्टरसाठी तुम्ही अनुदान देता त्यावेळेस नंबर जे काढता ते कोणत्या बेसिसवर काढता, की फर्स्ट कम फर्स्ट सर्व आहे किंवा तुम्ही चिठ्ठी काढता किंवा महिलांना प्राधान्य देता?
बरोबर, हा ठीक आहे ना. हा
की ज्यावेळेस ट्रॅक्टरसाठी जर नंबर लागायचा असेल, सपोज मी जर शेतकरी, मी ट्रॅक्टरला अप्लाय केलं तर ते कसं त्याचं प्रायोरिटाईज केलं जातं?
बरं, ठीक आहे ना. हा बरोबर आहे. कारण बऱ्याचदा काय होतं की शेतकरी खूप वेळा अर्ज करत राहतात. आता आपण एक बघितलं ना की महाडेबिट योजना दोन हजार वीस ला सुरू झाली.
म- हा म्हणजे सगळं मी आता जे तुम्हाला माहिती सांगितली, फक्त एम आर ई जी एस आणि ह्या बाकीच्या दोन योजना सोडून सगळ्या योजना आपल्या महाडीबीटी वरती आलेल्या आहेत, पोर्टल वरती आलेले आहे, आपले सरकारचे जे आहे ते. तर अ, होतं काय, ज्यावेळेस आपण ऑनलाईन अर्ज करतो तर दोन हजार वीस ला अ, पासून सुरुवात झालेली, लोकांनी म्हणजे शेतकरी बांधवांनी अर्ज करून ठेवलेले असतात. मग अ, प्रत्येक तालुक्यामधून अर्जाची संख्या खूप अधिक असते एका घटकासाठी. म्हणजे काय होतं की फळबाग लागवडीचे अर्ज पंचवीसच राहतात आणि तिकडे कांदा जाळीचे अर्ज पंचवीस हजार राहतात. तर मग ही जी तफावत आहे अर्जाची, मग अ, शेतकरी बांधवांचं काय राहतं की एकाच अ, अ, घटकासाठी खूप जास्त प्रमाणात अर्ज होतात आणि दुसरं आपल्या घरामध्ये जे काही गट असतात मग ते सगळे गट अ, जे बहुभूधारक आहे मग ते सगळे गट काय करतात, अ, त्याच्यामध्ये ऑनलाईन करून घेतात, मग ते अर्जाची संख्या जास्त होते. मग अ, अगोदरचं कसं होतं की अगोदर ह्याच्यामध्ये अ, आयुक्तालय स्तरावरून वरतून महाआयटी कडून हा लकी ड्रॉ व्हायचा होतो, अजूनही तिथूनच होतो. मग काय व्हायचं अ, की ते सगळे एकत्रित अर्जामध्ये आणि लकी ड्रॉ काढताना काय होतं की प्रत्येक योजनेचा आर्थिक लक्षांक त्या त्या जिल्ह्याचं तालुक्याचं खातेदारनी ठरलेलं असतं किंवा त्या योजनेमध्ये त्या तालुक्याचा जिल्ह्याचा खर्च यापूर्वी किती झालेला आहे तो सुद्धा पाहिला जातो. म्हणजे समजा एखाद्या तालुक्याला आपल्याला ह्या योजनेमधून इतकाच लकी ड्रॉ काढायचा आहे, असं हे सगळं वरिष्ठ पातळीवरती एकदम ते ठरलेलं आहे.
ते सगळं ऑनलाईन आहे, त्याचा काही संबंध नाही.
हो, ऑनलाईन असतं. हो.
किंवा तिथं बाकीचे जे शेतकऱ्यांचा संभ्रम आहे किंवा मला भेटत नाही किंवा याला भेटला त्याला भेटला त्याची ओळख आहे, असं काहीच नाही, काहीच नाही, सगळं ऑनलाईन आहे, तिथलंच होतं.
हो, सर्व ऑनलाईन आहे, अजिबात नाही. हो, शंका घ्यायचा काहीच वाव नाही तिथे, शंका सर्व ऑनलाईन आहे. आणि ते कसं, हो हो हो, एखाद्या योजनेमध्ये किती खर्च झाला आहे, तिथले खातेदार संख्या किती, एस सी एस टी किती, महिला खातेदार किती, यापूर्वी तिथं खर्च किती झालाय, मग तिथं एखाद्या योजनेत खर्च झालाय, जास्त खर्च झालाय आणि दुसऱ्या जिल्ह्यामध्ये समजा दुसऱ्या तालुक्यात तिथं खर्चच नाही झाला, मग ह्या तालुक्याचा लकी ड्रॉ काढताना किंवा मग तो करताना थोडासा कमी काढला जातो, जिथं शंभर द्यायचं तिथं दहाच लोकांचा लकी ड्रॉ निघतो, असं ते वरिष्ठ पातळीवरती होत असतं.
आणि ते इथून मागच्या हिस्ट्रीवर डिपेंड आहे की बाबा तुमच्या तालुक्याला इथून मागे याच्यात किती आलं किती, गैरसमज शेतकऱ्यांनी बाळगू नये.
आणि ह्या वर्षी काय केलेलं आहे की फर्स्ट कम फर्स्ट ठेवलेलं आहे. म्हणजे पहिलं कसं अर्ज करत राहायचा आणि हे करायचं, म्हणजे महा महाआयटीने अशा पद्धतीने केलेलं आहे की एखादा घटक आहे नवीन, आता समजा ड्रॅगन फ्रूट आपल्याकडे या तालुक्यामध्ये नवीनच राबवत आहेत पाच दहा शेतकरी, त्यांनी जर ऑनलाईन करून ठेवलं तर त्यांचा पुढच्या जेव्हा लकी ड्रॉ निघेल तेव्हा तो नंबर लागायची शक्यता जास्त राहते, असं फर्स्ट कम फर्स्ट राहतो. अशा पद्धतीने ते पारदर्शकपणे चालते महाडीबीटी योजना पूर्णतः, कारण तिथं तिथं पूर्ण सिस्टम जनरेटेड आहे, सगळं सिस्टम ऑनलाईन आहे. हो.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण तालुका कृषी अधिकारी तालुका वैजापूर येथील कृषी अधिकारी त्यांची सर्व टीम यांना भेटलो आहोत. आपण विविध प्रकारच्या योजना, फळबाग लागवड असो किंवा यांत्रिकीकरणामध्ये ट्रॅक्टर खरेदी असो, त्याची अवजारे खरेदी असो, शेततळे असो, अस्तरीकरण असो, आपल्या शेततळ्याचं अस्तरीकरण, त्याचं खोदणीचं त्याचंही अनुदान भेटेल आणि मल्चिंगसाठी अनुदान भेटेल, शेडनेटसाठी कांदा चाळ सर्व योजना ज्या आहेत आणि शेतकरी अपघात विमा ही जी नवीन योजना आहे त्या संदर्भातही सरांनी अ, अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सर्वांना समजेल अशा भाषेत ही माहिती सांगितलेली आहे. आपल्या सर्वां सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचावी, सर्वांनी याचा फायदा घ्यावा.